Pune शहरामधला गणेश उत्सव हा सगळ्यात मोठा उत्सव असतो आणि या उत्सवासाठी जगभरातून लोक भाविक येत असतात आणि या भाविकांची गर या गर्दीमध्ये जर एखाद्या भाविकाला जर सडन कार्डियाक अरेस्ट वगैरे असे काही प्रॉब्लेम झाले तर ते ताबडतोब तिथल्या तिथे इमर्जन्सी लेवलमध्ये हँडल झाले पाहिजेत. यासाठी आम्ही आधार फाउंडेशनसोबत कोलॅबोरेशन करून आधार फाउंडेशनच्या सर्व व्हॉलेंटियर्सला, शिवाय ढोलताशका ढोलताश पथकाचे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना आम्ही सी पी आर ट्रेनिंग दिलं आहे आणि हे ट्रेनिंग दोन रविवारी आम्ही दिलं आहे. ऑलमोस्ट सत्तर मेडिकल स्टुडंट्स आणि तीनशे ते साडेतीनशे ढोलताशा वादक यांना हे आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे. तर अशा ठिकाणी कुठंही या गर्दीमध्ये जर असे प्रसंग ओढवले तर ते ताबडतोब त्यांच्या मदतीस येऊ शकतात आणि ॲम्ब्युलन्स पोहोचेपर्यंत, या गर्दीमध्ये ॲम्ब्युलन्सला सुद्धा यायला वेळ लागतो, तर ॲम्ब्युलन्स पोहोचेपर्यंत एक प्राथमिक उपचार तिथं त्यांच्यावर केला जाऊ शकतो आणि त्यामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो. म्हणून हे इनिशिएटिव्ह आधार आणि इंडियन मेडिकल असोसिएशन पुणेनी यावर्षीच्या गणेशोत्सवात पहिल्यांदाच घेतलेला आहे.
किती दिवस आधीपासून तुमची तयारी सुरू होती आणि कशा पद्धतीने अप्रोच झाला?
संजीवनी नावाचं आपलं इनिशिएटिव्ह आहे. सुरुवात मागच्या वर्षी जेव्हा असा प्रसंग घडला होता, कार्डियाक अरेस्ट एकाला आला होता आणि मी ताशा वाजवत असताना त्याला सी पी आर दिला. ह्याच्यानंतर आपण I am एला अप्रोच झालो. आपण दोन रविवारी ट्रेनिंग घेतलं. पंच्याहत्तर मेडिकल स्टुडंट्स आणि डॉक्टर यांनी ॲडव्हान्स ट्रेनिंग घेतलेलं आहे. आज वेगळ्या वेगळ्या चौकात ते उभे आहेत. त्याचबरोबर चारशे प्लस वादकांनी सी पी आरचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. आत्ता सहा ठिकाणी लक्ष्मी रोड, कुंठेकर रोड आणि केळकर रोड आणि टिळक रोड अशा याच्यात आपले बूथ केलेले आहेत. आत्तापर्यंत, आत्ता वाजलेच चार, आत्तापर्यंत आपण सात कॅज्युअलिटीज ज्या आहेत त्या हँडल केलेल्या आहेत. सिन्कोप असतील, फीट असतील, असं आपण आत्ता हँडल केलेलं आहे. आणि गणरायाला हीच कृ इच्छा आहे आमची की निर्विघ्नपणे पुढचं विसर्जन मिरवणूक पार पाडावी.
असा जर कोणाला त्रास झाला तर आता समजा मी ट्रेनिंग नाही घेतले पण पटकन काय करावं?
सगळ्यात महत्त्वाचं आम्ही म्हणतो A B C, airway breathing circulation, या तीन गोष्टी सिक्युअर करायच्या आहेत. हवेचा द्यायचं, सगळ्यात महत्त्वाचं पाणी द्यायचं नाही अजिबात. त्याची जी पोझिशन आहे ती पोझिशन व्यवस्थित हेड टिल्ट चिन लिफ्ट खाली करून असं मान की त्यांनी त्याचा श्वासाची जी नलिका आहे ती क्लिअर होईल, असं करून मग नंतर तो कार्डियाक अरेस्ट असेल तर सी पी आर द्यायचा.